जयसिंगपुरात शनिवारी एक लाख अकरा हजार एकशे अकराच्या दहंडीचा थरार संतोष जाधव अभिनेत्री हिना पांचालची प्रमुख उपस्थिती सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव यांच्या वतीनं एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचा भव्य दहंडीचा थरार पाहायला मिळणार आहे शनिवारी दिनांक तेवीस सायंकाळी पाच वाजता श्री सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणात दहंडी सोहळा होणार आहे अभिनेत्री हिना पांचाल यांची यावेळी प्रमुख उपस्थिती असणार आहे तसेच मुंबईच्या सानिका नागवेकर व सहकाऱ्यांची नृत्याची अदाकारी देखील नागरिकांना पाहायला मिळणार आहे राधिका शर्मा यावेळी अँकरची भूमिका पार पडणार आहेत एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची जयसिंगपूर शहरातील ही सर्वात मोठी दहेंडी आहे महिलांची लक्षणीय संख्या लक्षात घेऊन त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे भव्य अशी प्रेक्षक गॅलरी महिलांसाठी उभारण्यात येणार आहे अभिनेत्री हिना पांचाल यांनीही सोशल मीडियावरती दहंडीचा थरार पाहण्यासाठी उपस्थित राहण्याचं आव्हान व्हिडिओच्या माध्यमातून केलं आहे शहरातील पहिल्याच भव्य अशा या दहंडी सोहळ्याची माहिती देताना सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव म्हणाले जयसिंगपूर शहरात भव्य आणि दिव्य दहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे यावेळी जवळपास आठ ते दहा हजार लोक हा थरार पाहतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे अभिनेत्री हिना पांचाल यांचीही यावेळी प्रमुख उपस्थिती असणार आहे मुंबईच्या सानिका नागवेकर ग्रुपच्या नृत्याचाही आनंद लुटता येणार आहे शहरात प्रथमच एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची भव्य दहंडी आयोजित करण्यात आली आहे शहर व परिसरातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा या, या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन राजेंद्र बलदवा महेंद्र राजपूत राजेंद्र तैंगडे यांनी केलं आहे नमस्कार जयसिंगपूरकर मी संतोष जाधव जयसिंगपूर दहंडी उत्सव तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजता सिद्धेश्वर मंदिर समोरील खुल्या पटांगणामध्ये आयोजित केले असून वासियांनी गोविंदा पत्कांचा थरार पाहण्याकरता मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो त्याचबरोबर कार्यक्रमाचे मुख्य आकर्षक बॉलिवूड अभिनेत्री हिना पांचाल तानिका नागवेकर डान्स ग्रुप मुंबई व महिलांकरिता बस बसण्यासाठी स्वतंत्र गॅलरी बैठक व्यवस्था केलेली असून महिलांनी या या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येत उपस्थिती दर्शवावी अशी मी विनंती करतो धन्यवाद